काय चालू आहे हो?
धुलवड चालू आमची, धुलवड.
बाबा बाबा, कशाची धुलोडी? काय आहे, काय कशाच घेऊन बसलाय वाटक समोर?
बटाटे भजे.
धुलवडीचाच बटाटे भजी खाणार आहे का?
हम्म.
लोक मटन चिकन आणून खायला लागले आणि तुम्ही बटाटे खायला लागलाय.
चिकनच आहे, 65 चिकन.
वा वा, म्हणजे घरीच केलाय म्हणा की बेत. मग तिकडं पातेलं मोठं ठेवलंय. हा, काय त्या पातेल्यात? ओ.
पातेल्यामध्ये बिर्याणी, बिर्याणी.
ह्या दिदूचा गोंधळ. हा बोल, काय काम आहे? हा, तुम्ही खाणार आहे का दिदू? बाबा काय हा म्हणती, खायचं नाही ते पप्पा सारखं व्हायचं नाही, तू मम्मी सारखं व्हायचं न खाणार.
पोरगी जोपर्यंत स्वतः मागत नाही तोपर्यंत आम्ही देणार नाही, काळजी करू नको.
हा हा हा, ती मागितली तरी मी देणार नाही. थोडं गॅस फुल करा की.
नको, राहू द्या बरं का.
बर बर.
हं.
देणार देणार.
मम्मी,
देणार.
देणार.
देणार. खाऊन बघा ते तळलंय का.
बघणार आहे, गार होऊ द्या.
नाही, तसंच खा की, छान लागतंय ना गरम गरम. अगं अगं पोळतंय.
बाबा काय ते बाबा?
द्यायचा, थांब, गरम आहे ते, पोळतंय गो माय. कसं पोळतंय? इथं बस तू, इथं. हं, बस इथं.
मम्मी, काय काय
काय काय चालू आहे नेमकं? व्हिडिओ करायला लागले पप्पाचा तुझा. काय जरा चालू आहे जरा कळू दे की सगळ्यांना. दोघे तर गॅस पशी बसून काय करताय ते.
मम्मी, काय काय करताय तुम्ही?
आम्ही हो पप्पाची व्हिडिओ बनवायला लागलो.
हॅलो हॅलो. मला पण.
काय मला पण होत आहे का नाही म्हणते मी आजचे दिवस.
आता शांत करायला लागलोय तर होतंय का नाही?
हे कसं चाल? हा हा, आता सापडला की तावडी तो.
शांत करायला लागलोय.
एकच मिनिट, बोलायचं नाही. काल मी होळीचं भजे तेन तळत होते तर मला म्हणला तेल संपतय, तेल संपतय. आज संपत नाही का तेल? होय हो, तुम्ही असं तळून बिळून खायला लागलाय.
आम्ही एक्स्ट्रा तेल आणलंय आमच्यासाठी.
हा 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 हा, एक्स्ट्रा तेल आणले आमच्यासाठी म्हण. काल म्हणजे कालवा कालवा केला नुसता आणि आज म्हणजे लगे मोठी लाट कडाय ठेवून लगे इकडं 65 म्हण, अजून कसलं.
65 नव, 65.
असू द्या ते काय तर असू द्या.
काय येत नाही जात नाही, उगा आणि बायको करून बसलो आणि सगळं असं आम्हाला हाताने करायला लागते.
विचारायचं मग लग्नाआधी, बाई तुला येत आहे का, आम्ही खाणार माणसं आहे. मी नाही म्हणलं असती की मग बघायला गेला असता मग दुसरी बायको कुठं तर खाणार पिणार.
फक्त खाणार पाहिला आम्हाला, पिणार नको.
<laughs> राहू दे, तुम्हाला कंपनी भेटली असती तेवढीच. बाहेर पिण्यापेक्षा घरातल्या घरात पिला असता.
नाही. आता दुसरं लग्न करतो आणि मग करतो.
हा हा हा, त्या फ्रीज मधली बॉटल बाहेर.
आधी दुसरं लग्न करायचं.
हा हा हा.
मग बघू. करायला लागले, गपचिप करतो आता. आज तू चटणी चपाती खाणार आहे का?
मग आता काय पर्याय आहे? तुम्हाला केलं मस्त, तिकडं पातल्यात काय तर शिजवून ठेवलंय, इकडं चालय, भाकरी बिकरी करून घेतल्या आमच्या कोण. आमचा विचार आला का म्हणत बाय तू काय खाशील असं वाटलं का तुम्हाला?
बाय तू काय खाशील?
आता म्हणसाल की प्राणाव बायकोला बाहेरून बाबा, असं काय सुचलं का? आता तेल चटणीच खाऊन झोपणार आहे बघा तुम्ही.
झोपा.
स्वतः खावा चांगलं चुंगलं आणि आम्हाला द्या तेल चटणी.
एक दिवस खाल्लं मग काय होणार आहे ते?
हा हा, तुम्ही खाताय का? मरणाचा कालवा करताय की. मी एक दिवस खाल्लं म्हणजे काय झालं मग?
कसं आहे आमचं 65 बघितलं का?
लय भारी आहे तुमचं 65. खावा.
असे पीस पीस आहेत काही तळा लागतात असे.
तळा.
म्हणजे तळल्यावर.
आम्हाला काय करायचं? आम्हाला त्याचा फळना फायदा कुठं आम्हाला देणार आहे? जाऊन बाहेरून लगेच जाऊन बांधणार आहे आमच्यासाठी काय तर.
तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि 65 कसे करायचे कुणाला येत नसले तर ती पण सांगा, मी तुम्हाला शिकवतो. तर मला काय बायकोन शिकवलं ना, पण माझे मित्र
हा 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 हा.
तर आपला व्हिडिओ नक्की सांगा शेवटपर्यंत, म्हणजे बघितला का तुम्ही तर कसा वाटला.
हुशार आले.
जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. अजूनही बाकीचे व्हिडिओ ती पण बघा. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओवर. Bye bye.
Subscribe तेन करायला सांगितलं का?
सांगितलं.
बर बर, बाय बाय. तर ह्यांचं काय काय असलं चालूच राहणार आहे काय सगळं 65 अन काय अन काय अन ह्यांचा आज काय धुरडीचा बेत आहे. तर आता चला तर बाय बाय.